जवळा जवळ गटामधून यश यशराजे दीपक साळुंके पाटील यांनी ती आता सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरलेला आहे आणि आमची आघाडी शेतकरी कष्टकरी कामगार वंचित बहुजन वर्गाच्या विकासाच्या माध्यमातून ही आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि आज सर्व अर्ज पूर्ण होती आणि पुढच्या एक दोन दिवसामध्ये उमेदवार निश्चित होतील त्या पद्धतीनं पुढचं प्रचार यंत्रणा चालू होईल त्याच्याला अर्जाची छाननी आहे तिला वाटप झालं ते प्रचार चालू होईल आणि दौळाघाटातून खूप चांगलं वातावरण हो आहे सगळ्याला आम्ही साहेबांच्या सौभाग्यवतींना पंचायत समितीमधून दिली आहे सावळ देवळं गाव हे शेतकरी कामगार पक्षाला मानणारे गाव आणि ज्यावेळेस गावं एक होतात पक्षाच्या संघटनेकडे सगळे हा जवळ घाटातला म्हणजे हा राज्यभरल्याच नागर झालेला आपल्या माध्यमातून सांगोला तालुका विकास आघाडीचे जे काही उमेदवार असतील त्या उमेदवारा लवकरच जाहीर होतील आणि आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यातल्या तमाम ज्येष्ठ मंडळी माता भगिनी आणि तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे सांगोला तालुका विकास आघाडी ही शेतकरी वंचित भोजन कष्टकरी वर्गाला न्याय देण्यासाठी केलेली आहे या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेब आणि सन्मान्य दिपकामांनी मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये राजकारणाने समाजकारण केलं आणि राजकारणाने समाजकारण करत असताना गोरगरीब जनतेला न्याय दिला कुठल्याही घटकांवरती अन्याय होऊ दिला नाही आणि सर्वांना सोबत घेऊन सर्वांनी स्वर्गीय आबासाहेब आणि सन्मान्य दिपकामांनी राजकारण केलं त्या पद्धतीनं भविष्यकाळात आमच्याकडून राजकारण होईल आणि सर्वांना न्याय दिला